शिरोळ नगरपालिका निवडणुकीत शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनलतर्फे प्रभाग क्रमांक दोनमध्ये प्रचाराचा भव्य शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ योगिता सतीश कांबळे, प्रभागातील उमेदवार श्री उल्हास लक्ष्मण आवळे व सौ अनिता गजानन संकपाळ यांच्या प्रचाराची सुरुवात येथील ग्रामदैवत श्री बुवाफन महाराज मंदिरात श्रीफळ वाढवून करण्यात आली आहे. कार्यक्रमास यादव पॅनलचे प्रमुख पृथ्वीराज सिंह यादव, श्री दत्त सहकारी साखर कारखान्याचे प्रमुख गणपतराव दादा पाटील, संचालक अनिल कुमार यादव, दरगुदादा गावडे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सचिन शिंदे, पत्रकार दगडू माने, पॅनलचे सर्व उमेदवार तसेच प्रभागातील असंख्य मतदार व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शुभारंभानंतर प्रभागातून जनसंवाद यात्रेला पदयात्रेला मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. अलोट गर्दीत निघालेल्या या पदयात्रेमुळे प्रभाग क्रमांक दोनमध्ये निवडणुकीचं वातावरण अधिक तापलंय. यावेळी उमेदवारांनी प्रभागातील रस्ते, पाणी, आरोग्य, महिला बालविकास, स्वच्छता आदी मूलभूत समस्या सोडवण्याचा दृढनिश्चय व्यक्त केला. जनतेच्या विश्वासावर आमची ताकद उभी आहे. जागृत मतदार यावेळी यादव पॅनलचा संपूर्ण पाठिंबा देतील असा विश्वास नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ योगिता कांबळे, उल्हास सावळे व अनिता संकपाळ यांनी व्यक्त केला आहे. जनसंवाद पदयात्रेला मिळालेल्या अभूतपूर्व प्रतिसादामुळे यावर्षी यादव पॅनलचे नगराध्यक्षांसह सर्व उमेदवार निवडून येण्याचं वातावरण शिरोळमध्ये दृढ होताना दिसत आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.